अमरावती जिल्ह्यातील अनेक नागरिकांजवळ दारिद्र्य रेषेचे कार्ड नाही. आजही अनेक कुटुंब हलाखीचे दिवस जगून आपला उदरनिर्वाह करतात. मात्र दारिद्र्य कार्डच नसल्याने अनेक नागरिक रमाई आवास योजनेपासून अद्यापही वंचित आहे. एकीकडे अनेक कुटुंबातील सदस्य नोकरीवर असताना दारिद्र्य रेषेचे कार्ड शासनाने दिले आहे. मनपा प्रशासनाने पुन्हा दारिद्र्य रेषेचा सर्वे करण्यात यावा, ज्यांना आवश्यकता आहे अशाच नागरिकांना दारिद्र्य रेषेचे कार्ड देण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांना दिले. मात्र दहा ऑगस्टला मनपा आमसभा असताना आमसभेत पदाधिकाऱ्यांनी शिरण्याचा प्रयत्न केला. वेळीच मनपा उपायुक्त नरेंद्र पाटील यांनी भेट घेऊन निवेदन स्वीकारले. सर्व पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त रोडे यांची भेट घेऊन त्यांनाही निवेदन सादर केले. निवेदन देतेवेळी रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष गोपाळ ढेकेकर, सचिन तेलमोरे, अरविंद नगराडे, वैशाली काळे, गजानन नाईक, पल्लवी पंडित, संगीता तायडे यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अ, विषय असा होता की आम्ही वारंवार अ, रमाई आवास योजनेबद्दल आम्ही असे निवेदनं प्रत्येक वेळेस देत देत गेलो आहे आयुक्ताला. आणि एक वीस दहा दोन हजार वीसमध्ये एक मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये म्हटलं होतं की रमाई आवास योजनेमध्ये जे घरकुल आहे आणि जे गरजू लोकांना घरकुल द्या आणि काही अ, ज्या जे गरजू नसन त्यांना, जे गरजू आहे त्यांना घरकुल द्या, असे आम्ही अ, आयुक्त साहेबासोबत चर्चा केली होती. परंतु त्यावेळेस काय झालं तर म्हटलं बा तुम्ही बा चुकीच्या लोकांना घरकुल देता आणि ज्याचे पडके पुडके घर आहे त्यांना द्या. तर सर म्हणाले तर ठीक आहे आम्ही देऊ बा. आणि दारिद्र्य रेषेचे जे प्रमाणपत्र आहे हे सुद्धा तुम्ही चुकीच्या लोकांना दिले, चुकीच्या लोकांना तुम्ही घरकुल दिले आहे काही प्रमाणे. तर बा आम्ही आमच्याकडे जे दोन रुपये किलो राशन भेटते आणि दोन रुपये किलोवर त्या राशन आम्हाला मिळते त्या तशा लोकांना अंत्योदय आणि बी पी एल अशा लोकांना तुम्ही केव्हा देणार? तर सर म्हणाले होते की आम्ही बा एक सहा महिन्यानंतर अशा लोकांना बी देऊ. आणि म्हटलं सर असे हे जी आरमध्ये तरतूद आहे, अशा लोकांना तुम्ही केव्हा द्या? तर सहा महिन्यानंतर देऊ. तर आज त्या गोष्टीला कमीत कमी दहा नऊ ते दहा महिने झाले, अजून पण ते तशा लोकांना घरकुलचा लाभ मिळालेच नाही. म्हणजे जसे दोन रुपये किलो अनाज मिळतात तशा लोकांना मिळाले पाहिजे, तो मिळाला नाही. आता आम्ही आयुक्त साहेबाला पत्र देण्याकरता आलो, त्यांना पुन्हा तेच सांगितलं आम्ही की बा तुम्हाला जर नऊ नऊ दहा महिने पहिले आम्ही पत्र दिलं होतं, त्याच्यावर काहीच नाही झालं, आता केव्हा होईल बा हे आम्ही त्यांना असं चर्चा केली आम्ही त्यांच्यासोबत.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.